हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. तर आजच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. चला, आज असं स्पेशली काही नाही आहे, पण चला मला एक व्हिडिओ बनवावा. तरी बा आज सकाळचं स्वयंपाक वगैरे झाला आहे. तर आज मिस्टरांना मॉर्निंगची ड्युटी होती ना, त्याच्यामुळं स्वयंपाक लवकरच होतो आणि त्यांच्यासोबत आमचंही करून घेतो, म्हणजे कसं परत परत ताण नको. हे बघा, इथे ना सगळं किचनचा सारा पसारा पडला आहे. हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे मला अजून. आणि इकडं देवपूजा पण राहिली. हे बघा, इकडं देवपूजा पण राहिली. हे बघा, सगळं काम वगैरे आवरून झालं आणि किचनही आवरून घेतलं. तर सकाळी स्वयंपाकाचं तर बघितलंच तुम्ही, किती राडा होता किती नाही. चला, स्वयंपाक मला तेवढं तर येतच. आता सगळं आवरलं. इकडं मुलांचा चालला आहे बाहेर. हे पहा, इकडं चालला सगळा मुलांचा गोंधळ. इंजेक्शन वगैरे खेळत होते डॉक्टर सेटचं. काय डॉक्टर जात नाहीत काय त्या पेशंटला? होय डॉक्टर. इकडं चाललंय मुलांचा असं खेळ. डॉक्टर सेट आहे तो, खेळते ते. शिवांश डॉक्टर आहे, प्रिशा पेशंट आहे ना. शिवांश, काय करतो ते?
कापूस.
कापूस आहे.
चल.
खरंच हे बालपण खूप मस्त असते.
कुठे द्यायचं? इथं. अरे, हे बंद कर पहिले. हे बंद करायचं आणि रक्त घ्यायचं. इथं टेक घे मागवर.
शिवांश, तुला गाणं येतं काय?
हा.
कोणतं येतं रे?
उरामध्ये माया त्याच्या.
उरामध्ये?
उरामध्ये माया त्याच्या.
उरामध्ये माया त्याच्या गाणं येतं तुला?
हा.
म्हणतो का मग?
उरामध्ये माया त्याच्या कळामेन माय दाखव दे कधी कोणा डोळ्यातलं पाणी जुजू जुजू संसाराचा अडा हाकला वाटामध्ये हा सोजरी गडा वाकला घडी भरत ठाम बसला ऐक त्याची ढापळ ती अवघड हाय गाड्या उमगाया बापळ उमगाया बापळ.
जर कुणाला आमच्या शिवांचं गाणं आवडतं, कुणाला नाही आवडतं, ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आता आमच्या प्रिशा पण हेच गाणं म्हणणार आहे, पण सांगा तुम्ही कोण म्हणते काय नाही, कसं म्हणतात कसं नाही. <laughs> आमच्या शिवांचं गाणं कसं वाटलं कसं नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आमचा शिवांशला सिंगरच बनवून टाकायचं आहे त्याच्यामुळं, आहे ना रे? <laughs>
तो मी बोलतो.
तुला पण म्हणायचं आहे? तुला पण येतं का?
हा.
येतं होय. चालतंय, म्हण बाई.
उरामधी माया त्याच्या काळ्या मेघवाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जेजू जेजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाबर. लय अवघड आहे गड्या उमगाया बापला, उमगाया बापला. लय अवघड आहे गड्या उमगाया बापला. झाला, धन्यवाद.
तर बघा, आमच्या प्रिशाने गाणं म्हटलं आणि शिवांशने गाणं म्हटले. तर नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कोणाचं गाणं आवडलं, कोणाचं नाही. तर जाऊ द्या, त्यांचं एक आहे एक मनोरंजन म्हणून. चला म्हणलं घ्यावा एक क्लिप थोडी. तर चला. चला मग आता व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कशाविषयी तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे पण सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. चला तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.